नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
यशलक्ष्मी लॉन्स, नाशिक येथे घुगे व पालवे परिवार यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक यश लक्ष्मी लॉन्स येथे चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी गायत्री सौ अनिता श्री पप्पू मधुकर घुगे, हल्ली मुक्काम मनमाड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांची कन्या व चिरंजीव अक्षय ग भा वैशाली व कैलासवासी बाबासाहेब खंडू पालवे, नाशिक यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी उपस्थित श्रमिक युनियनचे FCI Delhi येथील उपाध्यक्ष मुर्शिद आलम साहेब, आमदार सुहासअण्णा कांदे, समर्थ मंडळ आप्पा आंधळे, मनमाड FCI डेपोमधील बुलंद तोप ज्येष्ठ नेते बाळासाहेब जाधव, जय गौतम पवार, ऑफिस प्रतिनिधी पठाण, संभाजीनगर येथील FCI कामगार व मनमाड येथील कबड्डी खेळाडू सुनील डुबे, जैना युनियनचे नानासाहेब लहिरे, दिलीप जाधव, बाबासाहेब गुंजाळ, ट्रान्सपोर्ट डॉक वर्कर्स युनियनचे श्रावण गायकवाड, शिवाजी वाघ, शिवाजी जगताप, FCI गहू कामगार चेअरमन आदेश खरे, माननीय चेअरमन अर्जुन महादू आव्हाड, डोंगरे माऊली, गुरु आराध्य फाउंडेशन नाशिक येथे आत्ताच पुरस्कार जाहीर झालेले हरिभक्त परायण अलकाताई डोंगरे मनमाडकर, आध्यात्मिक श्रेय प्रवचनकार, कीर्तन कथाकार, महाराष्ट्र कोहिनूर रत्न पुरस्कार विजेत्या AFCI माननीय मॅनेजर राहुल साहेब, काशीनाथ लहिरे, संचालक काका सदगीर, साहेबराव मार्कंड, बाळू केदार, पठाडे सर, गोपी सर, राजू जाधव व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे दिल्ली भारत संस्थापक अध्यक्ष, सैनिक मित्र महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, जागतिक न्यूज कार्यकारी संपादक राजेंद्र आहेर, AFC retirement कामगार शिक्षक, FCI retirement व होमगार्ड समादेशक अधिकारी भागीनाथ सोनार व शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, शेतकरी, हरिभक्त परायण व अनेक मान्यवरांनी या सोहळ्याप्रसंगी उपस्थित राहून वधूवर यांना आशीर्वाद दिले. घुगे परिवार व पालवे परिवारातील सदस्य यांच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान करण्यात आला व हा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
नमस्कार. जागतिक मानवाधिकार महाराष्ट्र अध्यक्ष यांचा
नाही नाही, सगळे येणार ना.
आम्हाला काय रोगच नाही.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. बाळे ऐक जरा अजान कणिके, हे या घरी अग्निदेव साक्षीला वरदा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
श्री महागणपती चिंतन सुमुहूर्त शुभलग्न सावधान. इष्टदेवता कुलदेवता चिंतन सुमुहूर्त शुभलग्न सावधान. वराडी सावचित्त शुभलग्न सावधान. वाजंत्री सावचित्त शुभलग्न सावधान. 11 विश्वे लग्न सुमुहूर्त प्रवर्तते शुभलग्न सावधान. कृपया अंतरपाठ काढून घ्यावा. वधूवरांच्या हातामध्ये पुष्पहार द्यायचे आहे. लग्न.
वधू पितांची फरमाईश आहे. आई रडती, आई रडती पदराला धरून, आई रडती पदराला धरून, हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून. तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, ओ मैं नहीं, ओ मैं नहीं. लोगों की नजरों ने मुझको यहाँ जो भी माना है, ओ मैं नहीं, ओ मैं नहीं. आवारा बादल को सौदा ही पागल दुनिया में समझा है और दीवानों मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं खुदा. अरे यारों का ओ यार हूँ, यारी में ये जान लुटा देता, मैं हूँ वही, मैं हूँ वही. अरे दुश्मन का दुश्मन हूँ वो, दुश्मन के छक्के छुड़ा दे जो, मैं हूँ वही, मैं हूँ वही. तुम जानो ना जानो, मैंने तो जाना महफिल में कैसा है और दीवानों मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.